बातमी पुण्यातून. पुण्यातील Kalyaninagar अपघातातील आरोपीला जामीन मंजूर झालाय. कारच्या धडकेत दोघांचा या अपघातात मृत्यू झाला होता. त्यानंतर कार चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि या कार चालकाविरोधात आरोपपत्र दाखल केलं होतं. मात्र या कार चालकाला जामीन मंजूर झालाय. या अपघातात दोघांचा सुद्धा मृत्यू झालाय. कारनं दुचाकीला धडक दिली आणि दुचाकीवरील तरुण आणि तरुणी या दोघांचा सुद्धा मृत्यू झालाय. त्यानंतर तिथल्या स्थानिक नागरिकांनी कार चालकाला पकडत पोलिसांच्या ताब्यात दिलं. पोलिसांनी या संदर्भात कारवाई केली आणि आता या आरोपीला जामीन मंजूर झालाय. ही दृश्य आपण पाहतोय. शनिवारी रात्री हा अपघात झाला. अलिशान कारनं दुचाकीला धडक दिली आणि या धडकेत दुचाकीवरील दोघांचाही जागीच मृत्यू झाला. या दुचाकीवर एक तरुण आणि एक तरुणी होती. या दोघांचा सुद्धा मृत्यू झाला. त्यानंतर इथल्या स्थानिक नागरिकांनी कार चालकाला पकडून पोलिसांच्या ताब्यात दिलं आणि पोलिसांनी या संदर्भात आता जामीन या आरोपीला मंजूर झाला आहे.
Kalyaninagar या ठिकाणी एक अपघात झाला. या अपघातामध्ये दोन जणांचा मृत्यू झाला. पल्सर गाडीवरून जात असताना मागून एक गाडी येऊन त्याने त्याला डॅश केले. ही पोर्शे गाडी होती. त्याच्यामध्ये एकाला आम्ही ताब्यात घेतलेलं आहे. मेडिकल आणि पुढच्या फॉर्मॅलिटी सुरू आहे. सध्या गुन्ह्यामध्ये तीनशे चार या कलमाप्रमाणे गुन्हा दाखल असून पोलीस तपास.
तर हे दृश्य आपण पाहतोय, पुण्यामध्ये हा अपघात झाला. या अपघातात तरुण तरुणीचा जागीच मृत्यू झालाय आणि या आरोपीला आता जामीन मंजूर झालाय. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडलेत. रोहन, एक भीषण अपघात झाला होता, यामध्ये दोघांचा जागीच मृत्यू झाला आणि आता आरोपीला जामीन मंजूर झालाय अशी माहिती समोर येते. या संदर्भात अधिकची माहिती.
नक्कीच जगदीश, खरं तर पोलिसांनी या आरोपीला जे ते अटक करून आज रविवार असल्यामुळे सुट्टीच्या कोर्टामध्ये जे ते हजर केलेलं होतं, परंतु आरोपी जो आहे तो अल्पवयीन आहे, अठरा वर्ष पूर्ण होण्यासाठी चार महिने बाकी आहेत. त्यामुळे जे पोलिसांकडून सेशन्स लावले गेलेले होते ते संपूर्ण बेलेबल सेशन्स होते. त्यामुळे आरोपींना जे आहे ती जामीन कोर्टाने देण्यामध्ये कुठलाही जो आहे तो दुजाभाव केला नसल्याचं पाहायला मिळतंय.
जी
सुट्टीच्या कोर्टाने जो आहे तो या आरोपीच्या विरोधामध्ये.
जी तर रोहन यांचा आवाज पोहोचत नाही, मात्र माहिती मिळाली आहे. धन्यवाद रोहन दिलेल्या या माहितीबद्दल.